आज आपण यूट्यूबवर नाही ना Yuva Margadarshan नाही नाही फेसबुकवर नाही यूट्यूबवर दा. तर नमस्कार, वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे हा जो आपला प्रोजेक्ट आहे या प्रोजेक्टमध्ये आज मित्रांनो प्रोजेक्टवरूनच आपण आज सध्या लाईव्ह आलेलो आहे. तर या ह्याच्यामध्ये जे आहे तर आवाज येतो का एकदा चेक करा. Hello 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 check. तर वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचं जे काम आहे मित्रांनो लाईव्हमध्ये, तर यामधून आपण बघू शकतो सध्या. हां, तर रेल्वेचं काम जे आहे मित्रांनो ते सध्या सुरू असलेलं आपल्याला दिसतं. आणि सध्या मी तुम्हाला इकडून बोलतो, हे चालू आहे चालू आहे इकडून चालता इकडून. तर हे मित्रांनो वर्धा यवतमाळ नांदेड आपला रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे तर या प्रोजेक्टमध्ये आज आपण यूट्यूबवरून लाईव्ह दाखवतो आहे. आवाज येतो की नाही ते चेक करासाठी मित्रांनो थोडा वेळ थांबलो होतो. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये वर्धा यवतमाळ नांदेड आपला जो दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरचा मित्रांनो टप्पा आहे त्यामधील पहिली <clears throat> सदतीस किलोमीटरची ट्रेन जी आहे तर ती चालू होऊन मित्रांनो एक वर्ष झालेलं आहे. आणि आता सध्या आपण दिग्रसच्या रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये मित्रांनो उभो आहे. इथून अडीच किलोमीटरवरतीच रेल्वे स्टेशन असलेलं आपल्याला दिसतं. तर यामध्ये ही सुदर्शन नगरी आहे दिग्रसची. त्या सुदर्शन नगरीमधील बरेचसे साधारणतः पन्नास घरं मित्रांनो त्या रेल्वे लाईनमध्ये गेलेले आहेत व दिग्रसची बरीचशी जमीन यामध्ये गेलेली आहे. आणि आता सध्या आपण प्रोजेक्ट जो आहे तर त्याचं डेव्हलपमेंट बघू शकतो की इथल्याही पुलाचं काम मित्रांनो पूर्ण झालेलं आहे. समोरच पूल आहे, मी मग ते व्हिडिओमधून तुम्हाला दिसेल, ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही टाकला. आणि ह्या या कॉलनीसाठी असलेलं जे आहे मित्रांनो, या कॉलनीसाठी खाली आपण पाहतो की इथून पूल दिलेला आहे. ही दिग्रसची इंग्लिश मीडियम स्कूल आहे आणि हे सुदर्शन नगरी. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये इकडे लोक वॉकिंगला पण सध्या येत आहेत. हे आमचे मित्र खंडारे सर हे पण आमच्यासोबत आज वॉकिंगला आलेले आहेत. आणि मग या माध्यमातून इथून मित्रांनो याचं काम केव्हा सुरू होईल तर ही आपल्याला सगळ्यांनाच एक उत्सुकता आहे. परंतु आता इथनं जे दिग्रसवरून जे आहे मित्रांनो, तर दिग्रसवरून जे काम आहे आपलं तर ते दिग्रस ते यवतमाळ या फेजमधील आता बरेचसं आपल्याला सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं दिसतं. आणि जे आहे तर दारव्हा याही परिसरामध्ये काम चांगला डेव्हलप झालेलं आहे. आणि यावरती इथून साधारणतः बारा किलोमीटर डिस्टन्स जे आहे मित्रांनो, इथून तीन नदीवरचे पूल आहेत आणि एक नाल्यावरचा आहे. तर तो पूल हा धावंडा नदीवरचा देखील पूर्ण झालेला आहे. आणि तिकडलाही मित्रांनो अरुणावती नदीवरचा पूल तोही आपल्याला पूर्ण झालेला दिसतो. या सगळ्या अशा सिच्युएशन आहे मित्रांनो, आम्ही डेली इकडं वॉकिंगला येत असतो आणि मग या माध्यमातून आजचा हा मित्रांनो आपला लाईव्ह व्हिडिओ आपल्यासाठी टाकत आहे. या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर आपल्याला पूर्ण अपडेट आज मित्रांनो देण्याचा प्रयत्न असतो. नेहमीच आपण लाईव्ह येतो. आज थोडं ज्याला काय म्हणतो आपण धुवारी टाईप आहे. सकाळी आता पावणे सात सात वाजलेले आहे, म्हणून या माध्यमातून शूटिंग तेवढी मित्रांनो क्लिअर येत नाही आहे, कारण त्या साईडला बघतो आपण की सध्या सव्वा सात वाजलेले आहेत, परंतु क्लिअरिटी जी आहे मित्रांनो तर ती एवढी आपल्याला खास दिसत नाही. तर अशी ही परिस्थिती आहे. आणि या माध्यमातून मित्रांनो जे ट्रक येतात तर ते ट्रक यायला एक इकडनं रस्ता आहे, इकडनं या साईडनं, आणि एक रस्ता मित्रांनो इथून आहे. तर इथूनच आम्ही वर चढत असतो बरेचदा, किंवा मग तिकडून तीन चार ठिकाणून मित्रांनो एंट्री पॉईंट आहे वॉकिंगसाठी. तर ही सगळी सिच्युएशन आहे. आणि हा खाली आहे मित्रांनो, हा जो रस्ता इकडं समोर आपल्याला जाताना दिसतो, तर हा नदीच्या साईडला जो पूल आहे तर तिथपर्यंत हा रस्ता जातो. तर आपल्याला सिच्युएशन असलेली दिसतं. इकडं दिग्रसची इंग्लिश मीडियम स्कूल आहे सी बी एस सीची, आपल्याला त्याच्या एक्झॅक्ट बॅक साईडला हा प्रोजेक्ट आपल्याला चालू असलेला दिसतो. तर आजचं लाईव्ह जे आहे तर या लाईव्ह येण्यामागची जी कारणं आहेत खरं तर तर आठ दिवसाला एकदा लाईव्ह येण्याचं मित्रांनो ठरवलेलं आहे, त्यानुसार आजचं लाईव्ह तर करत आहोत. आणि समोर आपल्याला जास्त दूर नाही तर इथूनच पाचशे मीटरवरती आपला हा पूल असलेला इकडं दिसतो, ज्या ठिकाणी आपण थोडं झूम करून दाखवतो. आज थोडा उशीर होत असल्यामुळं ते मित्रांनो दाखवू शकत नाही, परंतु आता या सिच्युएशनमध्ये थोडं धुकं असल्यामुळं ते दिसू शकत नाही. इथनं हा मित्रांनो जो पूल आहे तर त्या ठिकाणी असलेला आपल्याला दिसतो. तर ही सगळी सिच्युएशन आहे. पुन्हा दोन तीन दिवसातच आपण त्या साईडला जाऊ आणि तो पूल मित्रांनो आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला खंडारे सर, काय म्हणताय, कधीपर्यंत होईल आपली ट्रेन चालू सांगा.
नक्कीच हे जे रेल्वे स्टेशन आहे,
हां,
रेल्वे स्टेशनचं काम प्रगतीपथावर आहे. कमीत कमी याला दोन हजार एकोणतीस मध्ये आपल्याला
नाही इथून आपलं हे एकोणतीस पर्यंत समजा नांदेड, परंतु यवतमाळपर्यंत एका वर्षातच व्हायला पाहिजे.
एका वर्षात व्हायला पाहिजे, कारण कामाची गती पाहता असं आपण त्याच्यावर प्रयास लावू शकतो की कमीत कमी एक वर्षात व्हायला पाहिजे.
हां
कारण ज्या प्रकारे जे सी बी वगैरे साहित्य येऊन पडलेलं आहे, रेल्वे पटरी आलेली आहे, तर कामाचा वेग आलेला आहे. आणि या रेल्वेचं काम दिवस रात्र न म्हणता पण चांगला प्रगतीपथावर आहे. तुम्ही बडे सरच्या व्हिडिओमध्ये पाहता, प्रत्येक अपडेट देत आहे सर प्रत्येक कामाची, आणि जीवावर जोखीम करून त्यांनी व्हिडिओ काढतात, म्हणजे तुम्हाला भुयार मार्ग दाखवतात. नक्कीच आपण त्याचा आनंद घ्या आणि माहिती आपल्याला एक होतच आहे.
हां,
जे वर्धा, यवतमाळ, नांदेड हे त्यांचा ब्लॉग खूप गाजलेला आहे, वर्धा, यवतमाळ, नांदेड.
ओके. <laughs> तर निश्चित मित्रांनो आता आजचा लाईव्ह इथे संपूया, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. <laughs>
आले आले तीन जण पाहिजे होते.
कोण होते?